सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलाय. त्याचा निषेध म्हणून शिवजन्मभूमी जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने व शिवभक्तांच्या वतीने सरकारच्या विरोधात तीव्र निषेध करून सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. यावेळी सर्वांनी आपल्या भाषणात सरकारचा निषेध व्यक्त केला. शिवछत्रपतींच्या पुतळ्यात खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणा झालाय, हे पण सर्वांनी आपापल्या भाषणात निषेध व्यक्त करताना सांगितले. जय भवानी, जय शिवाजी घोषणा देऊन पूर्ण परिसर दणाणून गेला. यापुढे असा अपमान सहन करणार नाही, हे पण ठणकावून सांगितलं. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवभक्त यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी करून सरकारचा निषेध केला. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, इतर पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.